हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. हा कॅमेरा मी हातात घेतली का हा पोरगा मला येड्यात काढतो, त्याला पाहिजे असतो कॅमेरा म्हणून तर हे घेतलं. सो आम्ही चाललो आहोत राजू दादाच्या घरी, म्हणजेच माझ्या मावस भावाच्या घरी. त्याच्या मुलीचाच बड्डे आहे. सो त्याने आता कॉल केला होता, ये, तो जवळच राहतो स्वतः. चाललो आहे आम्ही, तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. सो गिफ्ट घेतलं आहे, हा एक घेतला आणि हे एक घेतलं. हे पाऊच आहे आणि ही वॉटर बॉटल आहे. थोडंसं हां, वा,
प्रिन्सेस.
असंच राहू दे, हात नको लावू त्याला.
नीट बस,
हा, असं
नीट बस वरती.
कॅन्डल जळवल्या?
नाही अजून म्हटलं केक कट बरं, ते लगेच हे होऊन जातात ना.
हा, लगेच वितळ जातं कॅन्डल.
दाजी कसेस?
हा, हा,
झूम कसं करते का नाकापर्यंत?
झूम नाही होत. अरे
झूम नाही होत.
सगळ्यांना दाखव ना, सगळे मामाचे मुलं आहेत. त्याने बंद केलं.
बॉल बॉल नाही है, बॉल नहीं है.
फोटो काढते माझे.
मला
तेच काम आहे तुला. इकडे बघ निधी
पप्पांचा डायलॉग.
ना, इथे बघायचं. स्माइल कर. बस ना वहिनी इकडनं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nidhi, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nidhi, happy birthday to you,
God bless you, may God bless you.
bless you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday, birthday, happy birthday dear Nidhi. असं असं
तेरा साबुन.
कसली पार्टी पाहिजे?
हे पाय ना,
आधीचीच बाकी आहे.
धरा औषध.
ये केक खायला. आरवी तिला मा
बाळ
या सांगा.
छान आला.
या कट करून
चलो.
सारखं तेच
ए, बोर झालं ते ऐकून.
नुसतं तेच देऊ राहिलं. नुसतं म्हणजे काय?
तुम्हाला बोललो होतो.
हां.
हे महाराजा खूप घेऊन चाललोय आम्ही, ऐकलं.
भेटली का ती? हरवली होती का ऑर्डर? <laughs> आवडलं तुला? सो बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि आता आम्ही तिघं चौघजण चाललो आहोत बाबा फालुदा खायला. हा लगेच कॅमेरा मागायला लागला माझा. सो आता ओलाची वाट बघतोय आणि आम्ही आज फालुदा खायला जाणार होतो. कुठे जाणार आहोत तुम्हाला सांगेल, ब्लॉग कंटिन्यू करा.
राणीजी.
सो फायनली बोल ना, बोल.
मग तू घरी येईन की मी तिथे येऊ?
नाही, तू माझ्याकडे ये.
ठीक आहे.
हां.
मम्मी राहील ना तुला जवळ?
हां, पण मग सारंग तिथे गेलो कंटिन्यू खेळत बसू ना, त्रास देतो.
ठीक आहे ना, मग मी राहीन ना.
तू ये ना घरी.
नको, तू ये घरी.
तुम्ही मम्मी बस दाजी, तुम्ही
तुला धुरंधर दाखवतो घरी. लाईव्ह
<laughs>
पण असं केलं आता.
टेलिकास्ट व्हिडिओ कॉल करू आपण.
हा.
नाही नाही, काय नाही, राहून द्या.
फोनवर बघ.
राणी, तुला दाखवू धुरंधर?
मला नाही बघायचा.
तुला स्क्रीन कास्ट करून दाखवतो.
इधर किधर, इधर से लो ना भाई. हाँ,
हा, हायवे.
सीधा हो तो वही है ना.
अंदर चले जाएंगे.
आधी हायवे वरून ट्रा.
सो फायनली आम्ही चाललेलो आहोत बाबा फालुदा खायला.
नहीं, अंदर
तर आधी आम्हाला घेऊन जाणार आहे. आधीचं आम्ही मुंबईत आल्यापासून कंटिन्यू चालू होतं बाबा फालुदा खायला जायचं. एकदा प्लॅन पण झाला होता.
एकदा आम्ही बस बस बस.
एक तो सारंग झोपी गेला आणि जवळपास आम्ही 35-40 मिनिटाच्या ट्रॅफिक नंतर आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत जोगेश्वरीमध्ये बाबा फालुदा खायला. तर मी दाखवते तुम्हाला. सो हे असं काहीसं आहे बाबा फालुदा. इथे खूप जास्त व्हरायटीज आहेत, फ्लेवर्स आहेत. सो आता बघूयात काय ऑर्डर करायचं.
आणि तू चॉकलेट फालुदा घे.
सो इथे एवढे सारे आहेत ऑप्शन्स.
हा,
बघू,
मिल्कशेक.
मिल्कशेक कशासाठी?
हे दाखवा. ए, मिल्कशेक घेतो इकडे येऊन फालुदा खायला.
येड्याचे पागल आहेस का तुझा?
फालुदा घे ना.
<laughs> काय रे?
बाबा स्पेशलच घेऊया, चल सगळे घेऊ का?
ए, सगळ्यांनी वेगवेगळं घ्या ना, म्हणजे सगळ्यांचं ट्राय करता येईल.
मम्मी मँगो फालुदा घेते.
मँगो मला सांगा ना.
चालेल.
अरे ए
मिल्कशेक घे मला.
त्याला ओरडत होता मिल्कशेक नको घेऊ आणि स्वतः
मला घ्यायचं होता म्हणून.
रॉयल मलाई.
रॉयल मलाई चालेल.
का टॉपवाला बोलत होता ना काय?
दो चॉकलेट नाही आहे, दोन
एक ही चॉकलेट आहे, चॉकलेट एक ही आहे.
फायनली
सो फायनली आधी आम्हाला घेऊनच आला इकडे. आम्ही कधीपासून प्लॅन करतोय, जवळपास 5-6 महिन्यापासून, आणि आज तो आमचा प्लॅन सक्सेस होतोय अचानक ते पण.
ट्राय कर. तुम्ही चालले होते ना कारण पुढच्या वर्षी.
हा, आम्ही पुढच्या वर्षी जाणार आहे, त्याच्यामुळे आम्ही आजच प्लॅन केला. कुठे जाणार आहोत काय देईन तुम्हाला मी अपडेट देईल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, सारंग झोपी गेला मस्तपैकी. त्याला त्याने पण खाल्लं असतं. उठवते त्याला मी आता. खाईल. हा, आल्यावर ऑर्डर आल्यावर उठवते.
हे कोणतं आहे?
बाबा स्पेशल.
हे बाबा स्पेशल, हे रॉयल मलाई आहे आणि हे बाबा स्पेशल जे की मी घेतले.
नाही, हे रॉयल मलाई.
आता आम्ही सगळे मिक्स खाणार आहोत.
चल ग,
सो मँगो, मलाई, बाबा आणि चॉकलेट असे आम्ही 4 फ्लेवर मागवलेत.
ही मलाई आहे ना.
सो आता स्टार्ट. सो दिसायला तर छान दिसतंय.
अच्छा, सगळ्याचा.
हा, असं मला खावशी नाही वाटू राहिलंय.
हो, माझ्या हातात दे.
मला खावशी नाही वाटू राहिलंय.
मग का तू काय एक काम कर, फ्रेम करून तू ते.
खाऊ नाही वाटत ते मग असंच इकडे फ्रेम लावून देऊ त्याची. सो चलो, काढलास स्नॅप? मला पाठवशील. चलो आता आम्ही ताव मारतो. ह्याने ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे.
वा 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 वा, एक नंबर.
छान आहे. चलो मी ट्राय करते. हा,
Thank you दाजी.
एक मिनिट, आपण ट्राय करू. सगळ्यांचे रिव्ह्यू पण घेऊ.
वा, what a flavour man.
छान आहे मँगो ना.
घे घे. कसं आहे? अरे एक मिनिट.
त्याने एवढं भरून दिलं ते सांडणारच आहे. तुझं कोणतं आहे? मलाई. खातच नाही येते यार, एवढं भरलंय. छान आहे.
चॉकलेट पडे ना तुझं.
वरती हायप आहे की नाही?
छान आहे, छान आहे ना.
हा, जेवढं मी बोललो होतो तेवढं आहे की नाही?
मी मँगोने आहे, छान आहे.
Worth it.
Mango खूप मस्त आहे,
वे बाय.
तेच मी म्हणतोय, रिअल वाटतंय.
खूप भारी आहे.
ये ये टेस्ट करा.
चलो आता आम्ही खातो, नंतर shoot
I don't
chocolate नाही खात.
करतो.
like म्हणून
काय कसा होता?
चांगला नाही होत ते, चॉकलेट तर
कडवट होत आहे,
लई माझा नवरा तर एवढा नखरेल आहे ना,
आत्माच जाणार.
असे आता लोक
हे
कडवट होत,
चुकून सिंगर झाल्यात. कडू होता, खूप छान होता.
एकदम कडू.
हे आता मस्करी करतायत.
भारी होता हा खूप.
आला की काय?
मग हे दोघं एका
खूप घाण होता.
हॅलो,
पार्टीमध्ये, आम्ही दोघं एका पार्टीमध्ये.
हाँ
हा दाजी, जीजू जैसे बोलेगे वैसा मैं करूगा, असा आहे हा.
इधर बाबा फालूदा जो है ना यहाँ पे.
तुझा नाही ऐकत नाही.
<laughs> मग का बरं दाजी?
ते जीजू बरोबर धोका देते याला.
हाँ बाबा,
<laughs>
हाँ बाबा फालूदा के सामने ही खड़े हैं हम लोग. सिग्नल.
चलो आता आम्ही परत ओला केलेली आहे आणि आता घरी जातो. वाजले आहेत 10:15.
हाँ ठीक है, ठीक है,
चल बसनी जाऊ.
ओके.
मला कळतच नाही काही.
<laughs> झालं, बसने गेलो म्हणजे पोचलो आपण 11:30 12
ये चला, तो आलाय.
मी मुंबईमध्ये कधीच बसने ट्रॅव्हल नाही करेल.
वाजता. चलो आता आम्ही निघतो इकडनं.
चल चल चल, तो आलाय, चल.
फालुदा खूप छान होता.
पुरा आला.
चलो सो आता आम्ही निघालो आहोत घरी जायला परत.
परत.
परत
दाजी बाईकनी सोडते.
<laughs> बाईकने सोडायला बाईक तुमच्या इथे लावली आहे.
हा
हो, आम्ही बाईक घेऊन आलतो ना तुमच्याकडे.
हा बाईक
हां, आता तुम्हालाच चालत जायला लागेल घरी.
का?
आम्ही उद्या येऊ बाईक घ्यायला. चलो.
हा बाई.